नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. महिला आणि बालविकास मंत्री महाराष्ट्र शासन कुमारी अदिती वरदा सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रामपंचायत दिवेआगारचा नामांकन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. याचाच आढावा घेतलाय मराठी लोकवार्ताचे संपादक उदय कळस यांनी. श्रीवर्धन तालुक्यात सर्वाधिक शासनाच्या योजनांचा लाभ करून घेणारी आणि पर्यटन व्यवसायास प्राधान्य देणाऱ्या दिवेआगर ग्रामपंचायतीने जागतिक गुणवत्ता प्रणालीमध्ये सहभाग घेतला होता. यामध्ये दिवेआगर ग्रामपंचायतीस I S O नामांकन प्राप्त झाल्याचं वृत्त आहे. सदर नामांकन प्रदान सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला आणि यावेळी प्रमुख पाहुणे मोहम्मदभाई मेमन, उदय बापट, शंकर मयेकर, श्रीवर्धन प्रांत अधिकारी महेश पाटील, तहसीलदार महेंद्र वाकलेकर, दिघीसागरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हनुमंत शिंदे, गटविकास अधिकारी लेंडी साहेब, लालाभाई जोशी, दर्शन विचारे आणि श्रीवर्धन मतदारसंघाच्या लाडकी बहीण आणि महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रम कौस्तुभ पटवर्धन यांच्या प्रांगणात झाला. सदर कार्यक्रमाचं आयोजन दिवेआगारचे सरपंच सिद्धेश कोसबे, उपसरपंच, सर्व सदस्य यांनी केलं होतं. तर काही मान्यवरांचा सत्कार सुद्धा करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या वेळी अदिती तटकरे यांनी शासनाच्या विविध योजना आणि दिवेआगारच्या पर्यटन विकासासंदर्भात उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
ग्रामपंचायतीचा पुरस्कार हा मिळवून द्यायचा आहे, आपल्याला तो आणायचा आहे. त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी काम करणं हे गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला खरंच सांगते, तुम्हाला पर्यटनाची जोड आहे, तुम्हाला धार्मिक जोड आहे आणि ही जर आणखीन जोड मिळाली तर आज तुम्ही बघाल की हिवरे बाजारची ग्रामपंचायत आहे, जिथे ती ग्रामपंचायत बघायला देशातून सरपंच येत असतात. देशातल्या ग्रामपंचायतीचे सरपंच हिवरे बाजारची ग्रामपंचायत बघायला येत असतात. आमची पोपटराव पवारांची ती आहे. आमची सगळ्यांची इच्छा आहे की पर्यटनासाठी दिवेआगरला यावंच, सुवर्ण गणेश मंदिरामध्ये दर्शन घ्यायला यावंच, पण यशवंत दिवेआगर ग्रामपंचायत बघायला राज्यभरातल्या सरपंचांनी यावं ही आमची इच्छा. किमान दहा पंधरा कोटीची कामं तरी आज दिवेआगर ग्रामपंचायतीमध्ये आपण करू शकलो. प्रामुख्याने अंतर्गत रस्ते असतील, आपल्याला बऱ्याचशा वेळेला दर दोन वर्षांनी ते करावे लागत असतात, कारण पावसाचं प्रमाण मोठ्या पद्धतीनं असतं, येणारे पर्यटक असतात, वाहतूक असते, त्यामुळे ते आहे. सुवर्ण गणेश मंदिर आपल्या सर्वांचाच अस्तित्वाचा एक भाग आहे. कारण आज शेवटी दिवेआगरला एका बाजूला पर्यटनाचं ठिकाण म्हणून ओळखलं जातं, पण दुसऱ्या बाजूला सुवर्ण गणेश मंदिरामुळे सुद्धा आपलं जगामध्ये नाव आहे. आणि म्हणूनच आज त्या गणरायाचा आशीर्वाद आहे की त्याच्या आशीर्वादाने इथं सुखसमृद्धी नांदू शकते. मला आणखीन एक, मी दिवेआगरचा उल्लेख फक्त इथं आज गावात आहे म्हणून नाही, मी राज्यभरामध्ये फिरत असताना ज्या ज्या वेळेला मी मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये जाते मी त्या त्या वेळेला आवर्जून दिवेआगरचा उल्लेख करते, कारण तिथल्या नागरिकांची ग्रामस्थांमध्ये असणारी शिस्त आणि एक पर्यटनाचं ठिकाण आहे, त्याच्यामुळे तुम्ही जी स्वच्छता गावामध्ये ठेवाल त्याच्यातून पर्यटकांचा ओघ हा वाढत असतो.
आम्ही अभिमानाने सांगू की तालुक्यातील पहिली I S O ग्रामपंचायत ही दिवेआगर ग्रामपंचायत झालेली आहे. या गोष्टी करत असताना आम्ही प्रयत्न केलेच, परंतु संबंधित गावच्या ज्या इतर गोष्टी होत्या त्या गाव ग्रामस्थांकडून देखील त्यांचा आम्हाला सहकार्य झाला आणि एवढा एक सन्मानाचा सोहळा या ठिकाणी करण्याची आम्हाला संधी मिळाली. खरोखरच I S O management म्हणजे आपला कोणत्याही कामाचा व्यवस्थिशीर व्यक्तशीरपणा कसा असावा हे या माध्यमातून पाहायला मिळतं. खरोखरच पूर्वीची ग्रामपंचायत आणि आत्ताची तयार I S ओच्या नंतरची झालेली ग्रामपंचायत, खूप आम्हाला आनंद आहे की आपण या चांगला कार्यक्रम आमच्या या कारकिर्दीमध्ये होत आहे.